हे स्पीड मोठ्या वडिलाचा.
नहीं भरते
अरे हो, पर रास्ता बनने का तो भरना था ना.
कोई नहीं भरते भरोसा चलते.
ये पहले का खड़ीकरण था, इसके ऊपर पोत दिया सिर्फ उसने बस.
गाडी नको देऊ का?
आ?
नको देऊ का?
नहीं नहीं, गाड़ी के
तुम्ही घेऊन घ्या इथून.
ऐसा रोड रख और जूते भी नहीं है, बहुत भारी चप्पलों से उखड़ रहा है ये. आजा.
अलग अलग अलग. इधर का ये पट्टा मार सीधा वाला.
हो, विनोद भाऊ, मी उद्या येईन जी. विनोद भाऊ का लागला बाहेर थोडी लागला गोंधळ त्याचा.
दहा फूट आहे बरोबर, असं तेरा फूट पाहिजे.
त्याची मी तात्काळ तुमच्या याची दखल घेतली. तात्काळ त्या त्या त्याच दिवशी तुम्हाला माहिती असेल अधिकारीसुद्धा तिथं जाऊन आले. रात्री सकाळी ती घटना झाली, सकाळी मी गेली. परंतु मला त्यांनी असं सांगितलं, आता त्यांनी सांगितलं ते खरंही असेल किंवा खोटंही असेल, त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा जो तक्रार करताय तो आमच्या दुकानापर्यंत ते रस्ता करून द्या असं त्याचं म्हणणं होतं त्याच्या समोरच्या भागामध्ये, आणि त्याला करून दिलं नाही म्हणून त्या का त्याने किंवा कोणी ते फक्त एकच पेज असा होता तो खोदकाम झालेला होता. त्याच्या जोपर्यंत मी सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्ता चांगला होणार नाही, इवन यापूर्वीसुद्धा त्याने त्या कॉन्ट्रॅक्टरने दोन रस्ते बनवले होते, त्याचे एकही रुपयाचे बिल आपण दिले नाही आणि याही रस्त्याचे बिल जोपर्यंत क-, चांगलं काम होणार नाही तोपर्यंत कोणाचे बिल देऊ नका. माझे इन्स्ट्रक्शन बिलकुल एकदम कडक म्हणजे त्यांना इन्स्ट्रक्शन आहे.
भाऊ, आपण इतका निधी खेचून आणता, मात्र हे काही कंत्राटदार आणि अधिकारी आपल्या कामांना गालबोट लावतात.
आता कसं आहे सेम, हाँ
काय कारवाई करणार आपण स- त्यांना?
क्या होता है कि आपको बता रहा हूँ मैं कि अपन सौ काम करते, अब सौ में लगभग सभी जगहों पे नज़र रखने का काम अपन करते, लेकिन दो चार पांच लोग ऐसे रहते और कुछ कॉन्ट्रैक्टर भी ऐसे हैं, तो उनको तो मैंने बोला कि भाई मेरे विधानसभा में आप काम मत करते जाओ. उसमें से चार पांच कॉन्ट्रैक्टर ने तो मेरे विधानसभा में काम ही लेना बंद कर दिया. उनको मैंने पहले ही बता दिया था कि मेरे पास में जो आप सब करते हो तो चलेगा नहीं. और ऐसे जितने जितने भी जगहों में हुए उनको फिर से रास्ता तैयार करके देना पड़ेगा. जब तक कि वो अच्छा रास्ता तैयार करके नहीं देंगे तब तक कि हम उनका बिल देने वाले नहीं.
डांबर रोड तयार करण्यात आलेला आहे.
हां.
किती किलोमीटरचा रोड होता, किती निधीचा होता आणि त्या रोडची आता क्वालिटी काय आहे, काय सांगा याबद्दल?
दोन किलोमीटरचा रस्ता होता, एक कोटीचा काम आहे. जर सर रस्ता खराब झाला असेल, कॉन्ट्रॅक्टरनी केला असेल, तर त्याच्या कॉन्ट्रॅक्टरच्या कॉस्टनी रिपेअर करून देण्यात येईल.
आपल्याकडे तक्रार आली आहे रस्ता खराब झालेली आहे याची?
हां, तक्रार आली आहे, ते चौकशी करून जे खराब झालं असेल तेवढा पार्ट पूर्ण करण्यात येईल.
आपण इन्स्पेक्शन केलेलं आहे त्या रस्त्याचे?
हो, केलं आहे.
रात्रीचा वेळ झाला आहे तर काय परमिशन दिली होती का आपण रात्री करावं?
नाही, रात्री करायला का संध्याकाळच्या कंटिन्यूमध्ये काम कंप्लीट करण्यात आला तो. रात्रीच्या कामासाठी असं काही नाही आहे, रात्री कंटिन्यूमध्ये काम करण्यात आलं आहे. म्हणजे तेव्हा मी सुट्टीवर होतो, मी त्यानंतर आधी केला होता ते, तरी पण मी ते जे इन्क्वायरी करून सांगतो तेवढा.
सर, आपने साइट चेक किया तो निष्कृत दर्जे काम दिख रहा है क्या आपको?
नहीं नहीं, काम अच्छा है. जो जितना भी एक दो पैच में खराब हुआ होगा वो कॉन्ट्रैक्टर से करवा लेंगे हम.
सर, तुम्ही म्हण तुम्ही म्हणता की सहा वाजता नंतर काम सुरू झालं आणि गावातील लोक म्हणतात की अकरा वाजता नंतर काम सुरू झालं.
रात्री अकरा वाजता?
आमच्याकडे याची बाईट आहे.
रात्री अकरा वाजता नाही माहीत ना, मी विचारून सांगतो मग.
हो, रात्री अकरा वाजता.
ते रात्री झालं असेल तर मी नव्हतो तिथे, किती वाजता झाला ते मी विचारून सांगतो मला.
सर, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन अ, रस्ता पुन्हा पाहून बनवून देतील. किती कधीपर्यंत हा रस्ता बनेल सगळा?
हां, ते आज इन्स्पेक्शन करत आहे, आमचा जे गेला आहे ते झाला तर लवकरात लवकर करून देऊ आता.